हा बोला.
सर, कसा राहील महाराष्ट्राचा नवीन हवामान अंदाज आजपासून?
तुमचं चॅनल कोणतं आहे?
कृषी कल्याण.
बरं, महाराष्ट्रात आता मान्सून मुंबईपर्यंत दाखल झालेला आहे.
हां.
जवळपास पुणे, अहमदनगर, बीड दक्षिणपर्यंत पाऊस आता मान्सून पुढे सरकलाय.
हम्म.
अतिशय चांगलं वातावरण सध्या महाराष्ट्रात. ज्या भागात मान्सून दाखल झाला तिथे मुसळधार पाऊस पडतोय, नद्या ओढ्यांना पूर आलेले आहे.
हो हो सर.
आता राहिला प्रश्न, ज्या ठिकाणी मान्सून पोहोचला नाही त्या ठिकाणी अजून पावसाला आज सुरुवात होते थोडी थोडी.
हम्म, हम्म.
म्हणजे संभाजीनगरला पाऊस नव्हता तिथे आज सुरू झालाय.
हम्म.
नाशिकच्या काही भागात पाऊस वाढलेला आहे.
हम्म.
अहमदनगरच्याही बऱ्याच भागात म्हणजे शिर्डी वगैरे भागात आता पाऊस सुरू झालेला आहे.
हां हां.
तर असं हळूहळू पाऊस पुढे सरकतोय. उत्तर महाराष्ट्रातही आज पाऊस पोहोचेल असा अंदाज आहे आणि त्यामुळे मग उद्या मान्सूनची पुन्हा पुढची प्रगती होईल.
हां. हां.
कारण जोपर्यंत मान पावसाचं वातावरण पुढे सरकत नाही तोपर्यंत मान्सूनही पुढे सरकत नाही.
हां.
तर मान्सूनला पोषक वातावरण आहे याचाच अर्थ आता उर्वरित महाराष्ट्रामध्ये म्हणजे आता विदर्भाच्या काही भागामध्ये थोडा पाऊस कमी आहे, परंतु पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र असाही आणि मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात पाऊस कमी आहे.
हम्म, हम्म, हम्म.
इथे आता पाऊस हळूहळू सुरू होईल आणि साधारण सतरा तारखेपर्यंत म्हणजे तेरा ते सतरा पाऊस कमी राहणार आहे, परंतु बारा तारखेपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात मान्सून दाखल होईल.
हां हां. हम्म. बरं तर सतरा तारखेपासून पाऊस म्हणजे पेरणी योग्य पाऊस आहे का?
आणि सतरा तारखेपासून पुढे सातत्याने पाऊस राहील, परंतु त्या मान्सून सरी असतील, त्या हलक्या स्वरूपाच्या असतील.
हां.
मोठे पाऊस जे आहे ते आताच होणार
हां हां.
महाराष्ट्रामध्ये आणि मग तो जो पाऊस असेल तो विदर्भ आणि कोकण असा जोरदार पडणार आहे सतरा नंतरचा.
हम्म. हां.
परंतु महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागात पेरणी योग्य पाऊस त्या दरम्यानच होऊन जाईल.
हम्म. बर.
म्हणजे पेरणीसाठी फार पाऊस नाही लागत. पाण्याचे पाऊस जे असतात नदीला पूर येण्यासाठी वगैरे ते पाऊस सुरुवातीला व्हायला पाहिजे असतात.
हो सर. हम्म. हो सर.
पण ते काही महाराष्ट्रात आता सगळीकडे अजून होत नाही, पण खूप चांगलं वातावरण आहे तसं पण.
हां हां.
गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी खूप चांगलं वातावरण आहे.
हो सर.
मान्सून वेळेच्या अगोदर आलाय आणि प्रगती करतोय चांगल्यापैकी.
हां. हां.
आणि आपण जे हवामानाचे अंदाज यापूर्वी दिले होते ते संपूर्णपणे मान्सूनच्या प्रगतीसाठी बरोबर ठरलेले आहेत.
हां हां. बरं.
त्यामुळे शेतकऱ्यांनी फक्त काळजी एकच घ्यायची, जोपर्यंत व्यवस्थित पाऊस होत नाही तोपर्यंत पेरणी करू नये, कारण बी बियाणे आणि खतांच्या किमती खूप वाढलेल्या आहेत.
आणि हम्म, हम्म. हो सर.
त्यामुळे जेणेकरून आपली फसगत होणार नाही याची शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी.
हां हां.
आणि एक एक वीत वॉल चांगल्या जमिनीमध्ये आणि अर्धा फूट हलक्या जमिनीमध्ये झाली की तरच पेरणी करावी त्यांनी.
बरं सर, अजून एक मराठवाड्यामध्ये हिंगोली, नांदेड, परभणी आणि हो आज सुरू झालाय, पण तो पाऊस आजपासून इथून पुढे कशा पद्धतीचा राहील?
आज सुरू झाला, हम्म वाढत जाईल,
वाढत जाईल का?
या पावसामध्ये वाढ होत जाईल आता.
बरं, शेतकरी या भागातल्या शेतकऱ्यांनी आता जर पाऊस पडला तर पेरणी केली तर चालेल का?
मी सांगितल्याप्रमाणे जर एक पीत ओल त्यांच्या जमिनीत झाली आणि अर्धा फूट हलक्या जमिनीत झाली तर पेरणी ते करू शकतात.
हां हां. बर. म्हणजे सर पाऊस थांबणारच नाही का इथून पुढे समजा?
पाऊस थांबत असतो, तेरा ते सोळा पाऊस थांबणारच आहे, कमी प्रमाणात असणार आहे.
हां हां.
पण महाराष्ट्रात यावर्षी तुम्ही जर चित्र संपूर्ण जर मॅप बघितला भारताचा तर तुम्हाला सगळ्यात चांगला पाऊस महाराष्ट्रात पडताना दिसेल.
हां हां. हां.
त्यामुळे महाराष्ट्र या वर्षी खूप चांगल्या पावसाचा आहे.
हां हां.
फार शेतकऱ्यांनी चिंता करायची गरज नाही महाराष्ट्रातल्या.
तर तिकडल्या भागामध्ये धुळे, सातारा, सांगली त्या भागात?
हा, तिकडे पाऊस उशिरा पोहोचणार आहे, कारण मान्सून सध्या दक्षिणेकडून आणि पश्चिमेकडून प्रगती करत असल्यामुळे धुळे आणि म्हणजे उत्तर महाराष्ट्राचं शेवटचं टोक हे शेवटी येतं, तर कोकणात आधी मान्सून दाखल होतो.
हम्म, हम्म. हां.
त्यामुळे तो जो पाच सात दिवसाचा अवधी असतो तो आता चालू आहे सध्या.
हां हां.
एक पाच म्हणजे आणखी दोन दिवसामध्ये मान्सून पोहोचेल त्यांना आणि त्यामुळे मग तिथे पाऊस सुरू होईल.
हम्म.